डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बस ओके ओके. हात लावा त्याला जाऊ दे. चला चला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साठेंचा.
हॅलो, सर्वांना विनंती आहे. समोर समोर या थोडं, पुरुष मंडळी थोडं समोर या, महिला पण समोर या थोडं थोडं. कोणी तुम्हाला उठवायला जागी करायला येणार नाही. मला अगोदर स्वतः जागी व्हावं लागणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करायची असेल तर त्यांना या डोक्यामध्ये घ्यावं लागणार आहे. आणि हे जे देणं आहे समाजाला या ठिकाणी जे द्यावं लागतं, मी जर शिकलो तर माझं काम आहे एकच आहे की मी स्वतः पुरतच या ठिकाणी जीवन जगलो नाही पाहिजे.
जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी खेड्यात मातंग समाज झाला आणि अण्णाभाऊ साठे नावाचे क्रांतसूर्य उगवला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव शितोजी साठे व आईचे नाव वालुबाई होते. त्यांना लहान भाऊ शंकर व बहीण जाईबाई होते. बर एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
नमस्कार, माझे शाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाजसुधारक, लेखक व शाहीर होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वा वाटेगाव येथे झाला. त्यांचे त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वाऊबाई होते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
होती ओ ओ ओ अण्णा भाऊची होती गरिबी जरी, लिखली त्यात व्यथा साहित्यात खरी, लिखली तीच व्यथा साहित्यात खरी, लिखलीच तीच व्यथा साहित्यात. रसिक मायबाप, तुम्ही मला ऐकलं. माझ्यापेक्षा खूप ज्ञानवंत, गुणवंत, शीलवंत, वरिष्ठ असे मार्गदर्शन करणारे तुम्हाला ऐकायचं आहे. तरी माझ्याकडून कवित्व करताना काही शब्दात.
अण्णाभाऊ साठे दीड दिवसच शाळेत गेले, पण याचा अर्थ ते थोडक्यात शाळेत गेलेच नाही ना, दीड दिवसात काय शिकले असतील ते. पण तरीसुद्धा त्यांनी त्या काळामध्ये असं काही साहित्य निर्माण केलं की ते आजसुद्धा आपण त्या साहित्याचा उल् म्हणजे प्रामुख्यानं उल्लेख करतो. त्यांचं साहित्य संयुक्त महाराष्ट्र चळवळीत चालतो यासाठी सुद्धा खूप योगदानाचं ठरलं. आणि समाज परिवर्तन घडावं यासाठी त्यांनी खूप साहित्य, फार मोठ्या प्रमाणात साहित्य निर्मिती केली. त्यांनी जे साहित्य लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक भाषेमध्ये त्यांचं भाषांतर झालेलं आहे.
हा अण्णाभाऊ साठेंची जयंतीला मी हजर झालो आणि हजर झालो हा प्रश्न नाही आहे, हजर झाणे होणं हे प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे की हा एकोपा जो निर्माण झालेला आहे पारधमध्ये, हा त्याच्या मला इतकं समाधान आणि आनंद वाटतो. तुम्ही सर्वांना माझ्या.
सविना म्हणजे काय? तर मी अजूनही ते विचार करतो आणि मला माहिती पडलं. सरांनी त्या दिवशी उतरणं सांगितलं, सर म्हणे दुसऱ्या दिवशी सगळे विचार करून या म्हणे सविना म्हणजे काय. तर ज्या वेळेस माणूस नाचून न करता वाचून जो वागतो त्याचं जीवन काहीतरी एकच तळमळ होती की आपला समाज सुधारला पाहिजे. आणि अण्णाभाऊ साठे सगळ्यात मोठा आपला गैरसमज आहे की बाबासाहेब वेगळे आणि अण्णाभाऊ साठे वेगळे. नाही, तर अण्णाभाऊ साठेचे जेवढे कष्ट आहे रात्रंदिवसाचे, म्हणजे कथा कादंबऱ्या लिहिण्याचे, ते कथा कादंबऱ्या सगळ्या अर्पण बाबासाहेबांच्या चरणावर केल्या. कारण का की अण्णाभाऊ साठे त्यांना ते आदर्श मानत होते. आज रोजी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार कोणाचा जर असेल, आपल्या जर भेटला असेल तर बाबासाहेबांमुळे. आपल्या असंख्य जे पिढ्या मागचे बी जे कल्याण झाल्या आणि अजूनही होणार आहे, फक्त बाबासाहेबांमुळे होणार आहे.
मी अण्णाभाऊ सार साठ्यांचा वारस आहे. मी मातंग समाजाची माझी बांधिलकी आहे. माझ्या शेतात मांगीर बाबाचं मंदिर आहे. आम्ही जेव्हा जेव्हा शेतात जातो पहिल्यांदा मांगीर बाबाचं दर्शन घेतो, मग बाकीचे कार्यक्रम करतो. म्हणजे मरताना सुद्धा आम्हाला आमच्या आजींनी जाताना सांगितलं की या मातंग समाजाला, दलित समाजाला, मुस्लिम समाजाला अंतर देऊ नका, यांच्या बरोबर राहा, यांच्या खांद्याला खांदा लावून काम करा, यांच्या सुखदुःखात सहभागी व्हा. आणि म्हणून तेव्हापासून आम्ही आमचा सातत्याने प्रयत्न असतो की समाजाने जेव्हा जेव्हा आवाज दिला तेव्हा निश्चितपणाने समाजाच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असतो. मित्र, वारंवार गणेशने सांगितल्याप्रमाणे वारंवार की अगोदर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे म्हणजे काय, अण्णाभाऊ खूप मोठे साहित्यिक होते, अण्णाभाऊंनी दीड दिवसच शिक्षण घेतलं, इतक्या कादंबऱ्या लिहिल्या, त्यांच्या कादंबऱ्यावर चित्रपटांची निर्मिती झाली, परदेशात त्यांच्या साहित्यावर भारताप्रमाणेच पीएचडी करणाऱ्यांची संख्या कमी नाही, एवढं महात्मा आपण सातत्याने अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये ऐकत असतो. उपस्थित माझ्या माता भगिनींना मी हात जोडून विनंती करेल की आता आपल्याला एखादी गोष्ट जर का मिळवायची असेल तर ती ती झगडावं लागेल. सहज आता तुम्हाला कोणी देत नाही. म्हणजे बाळाला दूधही त्याची आई त्याला रडल्याशिवाय पाजत नाही, तिला जाणीव होत नाही की बाळाला आता भूक लागली, तेव्हाच ती पाजते. तेव्हा आपण आपलं आता घराणं मांडलं पाहिजे, रडलं पाहिजे, आपण आपल्या अधिकाराप्रती हक्काप्रती जागृत झालं पाहिजे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे उपेक्षित साहित्यिक आहे. याच्यापेक्षा नंबर दोन तीन दर्जाचे जे साहित्यिक होते ते साहित्यातले महामेरू बनले, साहित्यातले मोठे मोठे पुरस्कार त्यांना मिळाले, परंतु अण्णाभाऊ साठे निश्चितपणाने त्या ठिकाणी उपेक्षित राहिले असंच म्हणावं लागेल. त्याचं कारण असं होतं, त्या काळातली जी व्यवस्था होती, ती जी ब्राह्मण वृत्ती होती, त्यांनी सातत्याने अशा पद्धतीच्या हलक्या जातीतून आलेल्या लोकांना साहित्याची निर्मिती करण्याचा अधिकारच नाही, तो त्यांनी करू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली. त्यानंतरच्या काळात मग संत तुकोबारायाने अगोदर सांगितलं होतं, त्यांनी त्या ब्राह्मणांच्या विरुद्ध संत तुकाराम चित्रपट बघितला का तुम्ही? बघा आवर्जून, खूप सुंदर चित्रपट आहे. मग त्यांनी सांगितलं की हा एक एकट्याचा अधिकार नाही आहे. अण्णाभाऊ साई साठेंनी हीच एक वाट मोकळी करून दिली की हा फक्त कोणी एका मोठ्या जातीचा बांधलेला अधिकार नाही आहे, तो तुम्हालाही मिळवता येईल, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला लढावं लागेल, झगडावं लागेल, शिकावं लागेल. घरी बसल्या तुम्हाला कोणी ते देणार नाही. आणि म्हणून सातत्याने या गरिबीची चटके सहन करून हे जे विदारक चित्र समाजातलं होतं, जे मागासलेपण होतं, जे दरिद्र दरिद्रता होती, ती खऱ्या अर्थानं साहित्यातून मांडण्याचं काम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी त्या ठिकाणी त्या काळामध्ये केलं. तुम्हाला रशियात अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे.
परंतु फार फार उशीर लागला आपल्याला हे कळायला की अण्णाभाऊ किती मोठं व्यक्तिमत्व आहे. त्याचं कारण असं आहे, ते गणेशने सांगितल्याप्रमाणे की आपण समाज एक संघ नाही, आपण एकत्र लढत नाही, आपण आपल्या बापाचे उपकार मानत नाही. जग बदल घालून एक घाव म्हणजे सांगून गेले भीमराव. म्हणजे या जगातली ही व्यवस्था बदलायची आहे. आणि हे काही कुणा एका बापाची एखाद्या बापाची मक्तेदारी नाहीये, ही प्रत्येकाची आहे. परंतु आपण आपल्या अधिकाराप्रती जागृत झालं पाहिजे, भांडलं पाहिजे, लढलं पाहिजे, त्याबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त केल्या पाहिजे.